विविध मागण्यांसाठी संपावरती गेलेल्या महानगरपालिकेतील पाचशे अकरा आशा वर्कर्स यांच्या बडतर्फाची कारवाई करण्यात आली असली तरी त्यांना सेवेत रुजू होण्यासाठी दोनदा संधी देण्यात आली. त्यापैकी एकशे त्रेचाळीस आशा वर्कर्स यांना सेवेत सामावून घेण्यात आले. आता महानगरपालिकेने नव्याने आशा वर्करच्या भरतीसाठी जाहिरात काढली आहे. त्यामध्ये बडतर्फ झालेल्या तीनशे अडुसष्ट आशा वर्कर यांना प्राधान्य दिले जाणार आहे. मात्र पंचेचाळीस वर्षावरील वयोगटातील महिलांना घेतले जाणार नाही, असे महानगरपालिकेचे आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांनी सांगितले आहे. राज्य शासनाने मानधनात वाढ करावी यासह विविध मागण्यांसाठी महानगरपालिकेतील पाचशे अकरा आशा वर्कर्स संपामध्ये सहभागी झाले आहेत. या आशा वर्कर्सनी चोवीस तासांच्या आत कामावरती हजर व्हावे म्हणून त्यांना महानगरपालिका प्रशासक यांच्या स्वाक्षरीने सात फेब्रुवारी रोजी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. एकोणीस फेब्रुवारी रोजी पाचशे अकरा आशा वर्कर्स यांच्यापैकी एकाहत्तर आशा वर्कर्स सेवेमध्ये रुजू झाल्या. चारशे चाळीस आशा वर्कर्स सेवेत रुजू झाल्या नाही आणि त्यामुळे त्यांना सेवेतून बडतर्फ करण्याचे आदेश काढण्यात आले. हे आदेश काढल्यानंतर देखील महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी सहानुभूती दाखवत सेवेत रुजू होण्यासाठी संधी देण्यात आली. एकवीस फेब्रुवारी रोजी सदुसष्ट आशा वर्कर सेवेमध्ये रुजू झाल्या, तर तेवीस फेब्रुवारी रोजी पाच आशा वर्कर या सेवेमध्ये घेण्यात आल्या. त्यानंतर देखील तीनशे अडुसष्ट आशा वर्कर संपामध्ये सहभागी झाले असून त्यांनी सेवेत रुजू होण्यास ठामपणे नकार दिला आहे आणि त्यामुळे महानगरपालिका आशा वर्करच्या भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध केली. ही भरती प्रक्रिया नियमित असल्याने चाळीस आशा वर्कर यांची भरती करण्यात आली. आता नव्याने आशा वर्कर यांच्या भरतीसाठी जाहिरात काढली आहे आणि त्यानुसार सेवेतून बडतर्फ केलेल्या आशा वर्कर यांना सेवेत घेण्यासाठी प्राधान्य दिले जाणार असले तरी त्यांना नव्याने अर्ज करावा लागणार आहे. मात्र पंचेचाळीस वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या महिलांना अर्ज करता येणार नाही. पंचेचाळीस वर्षाआतील महिलांना अर्ज करता येणार असल्याचं आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांनी स्पष्ट केले आहे.